अध्यक्ष महोदय, आम्ही अनेक वेळा हे जे पीक विमाबद्दल जे चार ट्रिगर काढण्यात आले त्याच्याबद्दल मुद्दे मांडले, विषय मांडला, कसं हे शेतकऱ्या कसं शेतकऱ्याचं किती मोठं नुकसान झालंय हे आम्ही अनेक वेळा अध्यक्ष महोदय सांगितलं. वीस हजार कोटी रुपयाचं तरी शेतकऱ्याचं या बाबतीतलं नुकसान झालंय. आम्हाला उत्तर देत असताना मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा आम्हाला सांगितलं, कृषी मंत्र्यांनी सुद्धा सांगितलं, पाच हजार कोटी रुपये हे वर्षाला आम्ही बाजूला ठेवू आणि पाच वर्षासाठी पंचवीस हजार रुपये ची एक समृद्धी कृषी समृद्धी योजना अध्यक्ष महोदय आम्ही आणू. पण अध्यक्ष महोदय, जेव्हा पैसे दिले गेले तेव्हा प्रत्यक्षात तीन वर्षासाठी पाच हजार पाचशे अडुसष्ट कोटी रुपये देण्यात आले, म्हणजे अठराशे चोपन्न कोटी अध्यक्ष महोदय. पण अध्यक्ष महोदय, दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर कृषी विभागाचे बारा हजार कोटी रुपये थकीत आहेत. ही जी नवीन यो समृद्धी योजना जी आणली ती अशाच पद्धतीची आहे, शेतकऱ्याला ही मदत ती मदत. पण जर बारा हजार कोटी रुपये आधीच्याच योजनेचे जर थकीत असतील, ज्याच्यामध्ये बऱ्याच काही अवजारे असतील, वेगळ्या वेगळ्या ज्या काही यांत्रिकीकरण असेल, याला जे पैसे दिले जातात ते अजूनपर्यंत शेतकऱ्याचे प्रलंबित असतील, आणि ही नवीन योजना ज्याच्या पाच वर्षात तुम्ही पंचवीस हजार देत होता, पण प्रत्यक्षात तुम्ही फक्त तिथं पाच हजार पाचशे अडुसष्ट तीन वर्षासाठी म्हणजे अठराशे कोटी जर देत असाल तर ही शेतकऱ्याची अध्यक्ष महोदय फसवणूक आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. अध्यक्ष महोदय, केंद्राच्या आपत्ती निवारणाच्या निधीनुसार त्याच्यामध्ये सुद्धा जर आपण बघितलं तर खूप मोठा अध्यक्ष महोदय तिथं गोंधळ आहे. केंद्रीय कृषी मंत्री जेव्हा उत्तर देतात तेव्हा त्यांनी सांगितलं की महाराष्ट्र राज्य सरकारकडनं अजूनपर्यंत आम्हाला अध्यक्ष महोदय प्रस्ताव तिथं आणला नाही. याच्यात सगळे जर आकडेवारी आणि तारखा जर अध्यक्ष महोदय आपण बघितल्या, याच्यामध्ये खूप मोठा गोंधळ आहे. पण याच्यामध्ये आमची फक्त मागणी एकच आहे की गोंधळाच्या बाबतीत आम्ही काय बोलणार नाही, ठीक आहे, अधिकाऱ्यांकडनं चुका झाल्या असतील, पण केंद्राकडनं आपल्या राज्यातल्या शेतकऱ्यांना मदत म्हणून कधी पैसे येतील आणि ते किती रुपयाची मदत ही केली गेली जाईल हे उत्तरामध्ये फायनान्स मिनिस्टर साहेबांनी सांगावं अशी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आम्ही विनंती करतो.